मित्रांनो, इंग्लिश बोलत असताना बरेच जण कन्फ्यूज होतात की सर, कुठल्या शब्दापूर्वी अ वापरायचं आणि कुठल्या शब्दापूर्वी an वापरायचं. त्याचं कारण काय माहिती आहे का? की बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये एक पॉईंट आहे. तो पॉईंट असा की ज्या कोण्या शब्दाची सुरुवात ही A E I O U यापैकी एका स्वराने झालेली आहे, त्यापूर्वी बिंदास्त an वापरायचं. पण मित्रांनो, ही ट्रिक 100% काम करत नाही. तर मग कुठली ट्रिक वापरायची जेणेकरून तुम्हाला 100% या प्रश्नाचं उत्तर देता येईल? तर काय करायचं मित्रांनो, पहा की जो कोणता शब्द दिलेला आहे, हा जो कोणता म्हणजे एक तर बेसिक गोष्ट अशी आहे की एक वचनी सामान्य नामापूर्वी अ किंवा an चा उपयोग आपण करत असतो. जो कोणता शब्द दिलेला आहे त्याचा सरळ मराठीमध्ये उच्चार लिहून काढायचा. हा काय होतो या शब्दाचा उच्चार? बुक असा उच्चार होतो की नाही? आता बुकमध्ये पहिलं अक्षर काय येतं ते बघायचं. तर बुकमध्ये पहिलं अक्षर आहे मित्रांनो ब, आणि ब हे मराठीतलं व्यंजन आहे. मग नियम असा आहे की ज्या शब्दाचा उच्चार हा व्यंजनापासून होतो, कन्सोनंटपासून होतो, त्या शब्दापूर्वी आपण वापरतो अ. तर इथं काय वापरलं आपण? अ, अ बुक. ओके, आता इकडे या, या ठिकाणी शब्द आहे ऑरेंज. आता यापूर्वी अ वापरायचं का an वापरायचं हे बिंदास्त ओ पाहून, ई पाहून किंवा यू पाहून वापरायचं नाही. तर याचा मराठीमध्ये उच्चार लिहा. मराठीमध्ये उच्चार होतो मित्रांनो ऑरेंज. हा, आपल्याला फक्त पहिलं अक्षर इम्पॉर्टंट आहे, पुढे ते काय येतं ते महत्वाचं नाही. अ म्हणजे आ किंवा अ, ओके, म्हणजे या शब्दाचा जो उच्चार आहे तो स्वरापासून होतोय. मग स्वरापासून उच्चार होत असेल तर यापूर्वी वापरणार मग आपण an, an orange. Okay, परत इकडे या. आता या शब्दाचा उच्चार करा मराठीमध्ये, तर उच्चार होतो हॉर्स. काय होतो? हॉर्स. हॉर्समध्ये ह जे आहे ते व्यंजन आहे, म्हणजे या शब्दाचा उच्चार हा व्यंजनापासून सुरू होतो, म्हणून यापूर्वी वापरा अ हे उपपद. आता इकडे या, एलिफंट या शब्दापूर्वी ई जरी असलं तरी चला उच्चार एकदा चेक करूत आपण. तर उच्चार होतो एलिफंट, म्हणजे ए, मराठीतल्या ए या स्वरापासून, म्हणून यापूर्वी वापरलं जाईल मित्रांनो an. तर काय होईल? An elephant. परत एकदा या शब्दाचा उच्चार करा, उच्चार होतो कार. ओके, म्हणजे का या म्हणजेच क या व्यंजनापासून उच्चार सुरू होतो, म्हणून इथे आपण वापरणार अ हे उपपद, अ कार. आता इकडे या, आंब्रेलामध्ये यू जरी असलं तरी आपण उच्चार पाहूया. तर उच्चार सुरू होतो अ पासून आणि अ जे आहे ते स्वर आहे. आता स्वर असल्यामुळे यापूर्वी आपण वापरणार an, an umbrella. आता खालचे जे काही इकडे जे दोन एक्झाम्पल्स आहेत आणि इकडे जे तीन एक्झाम्पल्स आहेत ते एकदा व्यवस्थित बघून घ्या. आता पहा मित्रांनो, तुम्ही सांगितलेली जी काही ट्रिक आहे की सर काय करायचं, फक्त यू पाहायचं, ई पाहायचं, म्हणजे स्वर पाहायचं आणि त्यापूर्वी बिंदास काय करायचं, an वापरायचं. तसं नाही. आता युनिव्हर्सिटी या शब्दाचा उच्चार जो आहे यू म्हणजेच य या व्यंजनापासून सुरू होतो आणि य हे व्यंजन असल्यामुळे मित्रांनो इथे आपल्याला अ वापरावं लागतं, अ युनिव्हर्सिटी. हा यू म्हणजेच स्वर दिसलं म्हणजे या ठिकाणी an वापरायचं नाही. तर उच्चार जो आहे य, अर्थात यला आपण मराठीतला स्वर समजत नाही, म्हणजेच ते व्यंजन आहे, म्हणून इथे अ युनिव्हर्सिटी बरोबर आहे. आता इकडे पहा, या शब्दाचा उच्चार म्हणजे या शब्दाची स्पेलिंग एच या व्यंजनापासून सुरू होते, परंतु चला याचा उच्चार करून बघूयात. तर उच्चार होतो मित्रांनो आवर. ओके, म्हणजेच काय, तर एच या ठिकाणी सायलेंट राहतं, एचचा उच्चार होत नाही. मग भलेही स्पेलिंगची सुरुवात व्यंजनापासून होत असली तरी याचा उच्चार आ या स्वरापासून होत असल्यामुळे यापूर्वी वापरणार आपण an हे उपपद. इकडे पाहता युरोपियन, आता युरोपियनचा उच्चार यू म्हणजेच य या व्यंजनापासून होतो. आता मजेची गोष्ट अशी आहे की याची स्पेलिंग जी आहे ई या स्वरापासून होते. स्पेलिंग जरी ई पासून होत असली तरी उच्चार मात्र स्वरापासून होत नसल्यामुळे इथे आपण वापरणार अ हे उपपद. या व्यतिरिक्त जर समजा तुम्ही एग म्हणत असाल, EGG, आता इथे पण ई आहे, इथे पण ई आहे, पण या एगचा उच्चार ए या स्वरापासून होत असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी an वापरावं लागतं. म्हणजे स्पेलिंग सेम लेटरने सुरू होत आहे पण उच्चार सेम नाहीये, इकडे व्यंजनापासून आणि इकडे स्वरापासून. आता खाली जे दोन दिलेले ते पहा, याच्यामध्ये पण एच आहे मित्रांनो, उच्चार होतो एअर. हा, एअरचा अर्थ होतो काय की पुरुष वारस, म्हणजे एखादा मुलगा जर वारस असेल तर त्याला एअर असं म्हटलं जातं. इथे पण एचचा उच्चार होत नाही आणि म्हणून इथे वापरणार आपण an. तर काय म्हणता येईल मग, an air. Okay, आता लास्ट एक्झाम्पल पहा, ऑनेस्ट मॅन. मॅन या एकवचनी नामापूर्वी ऑनेस्ट हे ॲडजेक्टिव्ह आलेलं आहे, एक प्रामाणिक माणूस असं आपल्याला म्हणायचं आहे. तर ऑनेस्टमध्ये पण एच सायलेंट राहतं, अ या स्वरापासून उच्चार सुरू होतो आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी an वापरावं लागतं. आता ही ट्रिक लक्षात ठेवा मित्रांनो, कुठलाही शब्द तुमच्या पुढे येऊ द्या, त्याचा उच्चार कसा होतो तो बघा. तो उच्चार जर व्यंजनापासून होत असेल तर त्या ठिकाणी अ वापरा आणि तो उच्चार जर स्वरापासून होत असेल तर त्यापूर्वी an चा उपयोग करा. Thank you very much.